ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. कुठलाही सण कुठल्या आणि कुठल्या देवाशी संबंधित असो, तसाच आज रक्षाबंधन कोणते देवदेवता भाऊ बहीण आहेत हे आज आपण बघणार आहोत. रक्षाबंधन हा सण दरवर्षी श्रावण महिन्यात साजरा केला जातो. या दिवशी बहिणी आपल्या भावांना राखी बांधतात. हा सण प्राचीन काळापासून चालत आला आहे. वैदिक काळातही राखी सण साजरा केला जात असे. तर आज जाणून घेऊया कोणत्या देवता किंवा देवाला कोणती बहीण आहे. देवी मनसा आणि वासुकी. देवी मनसाचा भाऊ नागराज वासुकी आहे. वासुकी हा शिवाचा पुत्र आहे. रक्षाबंधन साजरे करण्यापूर्वी मनसा देवीचा भाऊ वासुकीला राखी बांधली जाते. यम आणि यमुना. यमराजाची बहीण यमुना हिने त्याला राखी बांधली आणि त्याला अमरत्वाचे वरदान दिले. श्री विष्णू आणि सरस्वती. एका पौराणिक कथेनुसार श्री विष्णू आणि माता सरस्वती बहीण आणि भाऊ आहेत. श्री विष्णू आणि मीनाक्षी. दक्षिण भारतातील प्रचलित मान्यतेनुसार मीनाक्षी देवी नावाची देवी ही भगवान शिवाची पत्नी आणि भगवान विष्णूची बहीण पार्वतीचा अवतार होती. भगवान शिव आणि आसावरी देवी. असे म्हटले जातं की जेव्हा पार्वती एकटी राहत होती तेव्हा तिने एकदा शिवाला सांगितले होते की तिला मेहुणी असल्यास बरे होईल. तेव्हा शिवाने आपल्या भ्रमातून आपली एक बहीण निर्माण केली आणि देवी पार्वतीला म्हणाले, ही तुझी वहिनी. राजा बळी आणि माता लक्ष्मी. श्रीहरी विष्णूला राजा बळीच्या बंधनातून मुक्त करण्यासाठी माता लक्ष्मीने राजा बळीला राखी बांधली होती. तेव्हापासून रक्षाबंधनाचा सण प्रचलित झाला. राजा बळीने रक्षण करण्याचे वचन दिले. श्रीकृष्ण आणि सुभद्रा. सुभद्रा ही भगवान श्रीकृष्णाची बहीण होती. त्यांनी सुभद्राचे नेहमी रक्षण केले आणि आता हे श्रीकृष्णासह जगन्नाथपुरीत उपस्थित आहेत. श्रीकृष्ण आणि द्रौपदी. शिशुपालचा वध करताना भगवान श्रीकृष्णाच्या तर्जनीला सुदर्शन चक्राने दुखापत झाली होती. त्यामुळे रक्तस्राव थांबण्यासाठी द्रौपदीने तिची साडी फाडली आणि बोटावर बांधली असे म्हणतात. हे द्रौपदीचे बंधन होते. यानंतर द्रौपदीचे वस्त्रहरण होत असताना श्रीकृष्णाने या बंधनाचे कर्तव्य पार पाडले आणि द्रौपदीची लाज वाचवली. श्रीकृष्ण आणि एकनंगा एकगंगा या यशोदा आईच्या मुली होत्या. श्रीकृष्ण आणि योगमाया. देवकीच्या पोटातून सतीचा जन्म महामायाच्या रूपात झाला होता, ज्याने कंसाला फेकून दिल्यावर ती मुक्त झाली होती. देवी विंध्याचलमध्ये वास्तव्यास असल्याचे सांगितले जाते. ती श्रीकृष्णाची बहीण होती. तिला विंध्यवासिनी म्हणतात.
श्रीराम आणि शांता. शांता ही भगवान श्रीरामाची मोठी बहीण होती. शांता ही राजा दशरथ आणि कौशल्याची कन्या होती. शांताचा विवाह ऋषी शृंगा यांच्याशी झाला होता. रामजीला दुसरी बहीण होती, तिचे नाव कुकुबी होते. शिव गणेश. श्री गणेश आणि कार्तिकीच्या बहिणी. श्री गणेशांच्या बहिणीचे नाव अशोक सुंदरी आहे. अशोक सुंदरी व्यतिरिक्त ज्योती, मा ज्वालामुखी आणि मनसादेवी याही त्यांच्या बहिणी आहेत. शुभ आणि लाभाची बहीण. गणेशाच्या शुभ आणि लाभ या पुत्राच्या बहिणीचे नाव संतोषी माता आहे. आई पार्वतीचे भाऊ. आई नंदा आणि लाटू देवता हे भाऊ बहीण आहेत. लाटू देवता माता पार्वतीचा भाऊ मानला जातो. विष्णूजींना माता पार्वतीचे थोरले भाऊ मानले जाते. त्यांची बहीण मा गंगा आहे. षष्ठी देवी सूर्यदेवाची बहीण. आई षष्ठी देवी ही सूर्यदेवाची बहीण आहे. शनिदेवाची बहीण. शनिदेवाला यमुना, ताप्ती आणि भद्रा ह्या तीन बहिणी आहेत. माता लक्ष्मीचे भाऊ. माता लक्ष्मीचे दोन भाऊ दाता आणि विधाता होते. मित्रांनो, तुम्हाला जर आजची माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.